नमस्कार, महाराष्ट्र लोक न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. आज भोकरदन तालुक्यातील पळसखेडा पिंपळे येथे अमर उपोषणासाठी दीपक जाधव हे बसले आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया या उपोषणाची काय आहे.
सर, महाराष्ट्र न्यूजचं मी धन्यवाद करतो, तुम्ही माझ्यापर्यंत पोहोचल्याबद्दल. तुमच्या न्यूजचं अभिनंदन करतो, कारण या ठिकाणी अनेक पत्रकार राहते या उपोषणाला भेट देत नाही आणि कुठं बातम्या लावत नाही, पण तुम्ही आल्याबद्दल तुमचं धन्यवाद. आमच्या गावातली अशी समस्या आहे की 15 ॲक्टामधून जे कॅमेरे बसवलेले होते जिल्हा परिषद शाळेवर 15 ॲक्टामधून, आणि त्या 15 ॲक्टमधून बसवले आणि समोरच्या दुकानदाराला पैसे न न दिल्याबद्दल ते काढून नेले आणि याच्यामधून 15 ॲक्टामधून त्याने ते पैसे उचलले. दुसरा प्रश्न, गावामध्ये सांडपाण्याचे एप्रिलपासून गड्डे खणून ठेवलेले आहे आणि त्याच्यावर ढापे न टाकता त्याचं बिल उचललेलं आहे. आणि गावामध्ये कचरकुंड्या डिस्पिन जे वाटप करतो आपण, ते 11 ऑगस्टमध्ये, तारखेला 11 ऑगस्टला त्या 415 त्यानं ऑनलाईनला वाटप दाखवल्या, इथं कुठल्याही गावामध्ये वाटप झालेलं नाही. आणि आमचं म्हणणं आहे की बुवा गरीब लोकायला पंतप्रधान घरकुलाचं शासनाने सांगितलं होतं की बा ऑनलाईन करा मोबाईलवर. आता काही लोकांजवळ मोबाईल नसल्यामुळं काही लोकायला त्या ठिकाणी माहिती नाही, म्हणून असे लोक जवळपास 150 लोक या गावामध्ये वंचित राहिलेले आहे. त्या वंचित राहू नये म्हणून आम्ही सांगितलं की बाबा 17 सप्टेंबरच्या ग्रामसभेमध्ये त्या लोकांमध्ये ठरावामध्ये घ्या आणि लोकांना पंचायत समिती BDO साहेब, गट विकास अधिकारी साहेब याच्याकडे पाठवा आणि ते मंजूर केलं जाईल. ते काही झालं नाही, म्हणून याकरिता आम्ही उपोषण केलेलं आहे. भारतीय दलित पॅन्थरच्या वतीनं, सगळ्या गावकऱ्याच्या वतीनं या ठिकाणी आम्ही बसलेलो आहे आणि आम्हाला योग्य ते न्याय भेटला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे.
सरपंच आणि ग्रामसेवक हे तुमच्यापर्यंत आता भेट दिलीच नाही का?
कोणीच नाही आला आतापर्यंत. सकाळी 10:30 वाजेपासून बसलेलो इथं, सरपंच नाही आले आणि इथं पोलीस डिपार्टमेंट आलेले नाही अजून आतापर्यंत.
कोणाची पंचायत समिती BDO साहेब?
नाही, कोणीच नाही, कोणीच नाही आतापर्यंत. आम्हाला नुसते फोन आले की तुम्ही उपोषण मागं घ्या, पण आमचं म्हणणं आहे की आमचे जे उपोषण करत्याचे जे काय समस्या आहे ते तुम्ही जाणून त्याचे सोडावं अशी आमची विनंती आहे त्याला.
तर आता जे उपोषण आहे, आता ग्रामसेवक आणि सरपंच आता या उपोषणाबाबतीत तुमच्यापर्यंत आज कोणतीही काही निवेदन काही घेऊन आलेच नाही आणि तुमच्या आंदोलनाला भेट दिलीच नाही का?
नाही नाही, आतापर्यंत दिलीच नाहीये. सरपंच गावात आहे, ग्रामसेवक गावात आहे, पण आतापर्यंत कुठलेही 12 साडेबारा वाजून राहिले, आतापर्यंत कुठलेही आमच्यापर्यंत पोहोचलेले नाही.
आता हे कॅमेऱ्याचा विषय तुम्ही सांगितलं की हे कॅमेरे नेमके काढून नेलेत का बंद पडेल?
काढून नेलेले. शाळा तर तुम्ही विचारपूस करू शकता की त्या जवळपास महिनाभर चालू होते कॅमेरे. आणि त्याच्यानंतर आम्ही दुकानदाराला विचारलं असताना दुकानदार सांगतो की मला माझं पेमेंट दिलंच नाही, माझ्याकडून GST नंबरचे बिल घेऊन गेले, मला बिल दिलं नाही म्हणून मी माझे कॅमेरे वापस घेऊन आलो.
तर हे समजा जे कॉन्ट्रॅक्टदार आहे का दुकानदार?
नाही, ग्रामपंचायत आहे.
ग्रामपंचायत.
खुद ग्रामपंचायत आहे, कॉन्ट्रॅक्टदार कोणी नाही त्याच्यामध्ये, सरपंच आणि ग्रामसेवकच आहे दोघं जण त्याच्यामध्ये.
तर हे ग्रामपंचायतने दुकानदाराचं कॅमेऱ्याचं बिल दिलं नाही म्हणून दुकानदाराने कॅमेरे या पळसखेडा पिंपळे या गावातील शाळेमधील कॅमेरे सुद्धा काढून नेले. तर याच्यावर तुम्ही मग काय तक्रार दाखल केली?
तर आम्ही तक्रार बीडीओ साहेबाकडे दाखल केली. बुवा सदर चौकशी करून एक तर त्याच्यावर कारवाई करण्यात यावं किंवा आम्हाला तात्काळ ते बसून द्यावं. कारण की शाळेत मग छोट्या छोट्याले मुलं आहे आणि सगळ्या गावाला माहिती आहे की आमच्या गावामध्ये एक मुलगाला किडनॅपिंग झालं, हे वारं सगळ्या महाराष्ट्रभर पोहोचलेलं होतं. आणि हे किडनॅपिंग होऊ नये म्हणून शासनाने तात्काळ सांगितलं की शाळेमध्ये कॅमेरे बसवा, असं म्हणून ग्रामपंचायतीनं त्या ठिकाणी बसवलं असताना त्याचं बिल न दिल्यामुळे त्यांना काढून नेले. त्या दुकानदाराची काय चूक आहे? ते पेमेंटच पोहोचलं नाही तर. म्हणून असं करून हे ग्रामपंचायत 15 ॲक्टमधून इकडे बघा, इथं फिल्टर आहे, 2022 पासून बसवलंय पाण्याचं, 3.5 लाख रुपये काढलेले. आम्हाला आतापर्यंत त्याच्यातलं एक घोट पाणी गावाला भेटलेलं नाही. सगळे फ्रॉड काम आहे ग्रामपंचायतला. आणि गावाचं म्हणणं आहे की बाबा हे सगळं फ्रॉड करत असताना आम्ही वारंवार त्याला सांगतो हे करा, ते सुनत नाही, कर्मचाऱ्याचं ऐकत नाही. बीडीओ साहेबांना वारंवार सांगत असताना त्याचं सुद्धा ऐकत नाही, म्हणून आम्हाला उपोषण करायची वेळ येऊ राहिली. शासनाला विनंती आहे की आम्हाला ताबडतोब न्याय द्यावा, नाहीतर आम्ही हे आंदोलन नाही स्वीकारलं तर आम्ही रस्ता रोको आंदोलन करू राजूरमध्ये, अशी आमची ठाम भूमिका आहे.
MaharashtraLokNewsLive चॅनलसाठी भोकरदन पळसखेडा पिंपळे.